तर आज आपण क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स म्हणजेच वनस्पतींचे वर्गीकरण बघणार आहोत. गेल्या वर्षी तुम्ही वर्गीकरण बघितलं, पण त्याच्यामध्ये तुम्ही सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण बघितलं, मायक्रो ऑर्गॅनिझमचं. आपण यावेळेस काय करणार आहोत? Classification of plant. तर मला सांगा, वर्गीकरण का करायचं वनस्पतींचं? रणवीर.
मॅडम, आपण वर्गीकरण का करायचं? तर आपल्याला वर्गीकरण करणे सोयीस्कर जाईल म्हणून.
बरं, आताच आपल्याला रणवीरने सांगितलं की वर्गीकरण का करायचं, तर अभ्यास आपल्याला सोयीस्कर करण्यासाठी आपण वर्गीकरण करू शकतो. तर मला सांगा की आपण कोणत्या मुद्द्यावर आधारित वर्गीकरण करू शकतो वनस्पतींचं? स्वप्नील.
तर मॅडम, आपण या मुद्द्यांवर क्लासिफिकेशन करायचं की झाडांची उंची लहान आहे का मोठी, त्यांना फुले येतात का नाही, त्यांच्या मुळांना गाठी आहेत का नाही, याच्यावरून आपण क्लासिफिकेशन करू शकतो.
स्वप्नीलने जे मुद्दे सांगितले ते बेसिक होते आणि त्याच्या आधारावरती पण वर्गीकरण करू शकतो. पण तुम्हाला हा धडा का दिलाय किंवा हा घटक का दिलाय, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वर्गीकरण अजून वेगळे मुद्दे घेऊन करायचं यावर्षी. तर त्याच्यासाठी पहिलं वर्गीकरण आपण कशाच्या आधारावरती करणार आहोत, तर या वनस्पतींमध्ये फळं, फुलं, परत खोड आहेत का नाही, किंवा ते त्याच्या आधारावरती दोन गट पडले. त्याच्यामध्ये पहिला आहे क्रिप्टोगॅम, दुसरा आहे फेनोगॅम्स. तर आज आपण काय बघणार आहोत, क्रिप्टोगॅम मधलं डिव्हिजन थॅलोफायटा. तर तो पहिला विभाग क्रिप्टोगॅमचा आहे थॅलोफायटा. तर ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, ह्याच्यात पण तुम्हाला भरपूर उदाहरणं दिले कशामध्ये, थॅलोफायटामध्ये. तर आपण त्याच्यासाठी एक उदाहरण बघणार आहे किंवा स्पायरोगायरा हे उदाहरण बघणार आहे आणि स्पायरोगायराच्या आधारावरती आपण ह्या थॅलोफायटाचे काय करू, गुणधर्म जाणून घेऊया. तर पहिला गुणधर्म काय आहे की हे वनस्पती जास्त करून आपल्याला पाण्यामध्येच राहताना दिसतात किंवा पाण्यामध्येच त्यांची राहण्याची सोय आहे. दुसरी गोष्ट, ह्यांना आपण वनस्पती म्हणतोय, कळालं? वनस्पती असल्यामुळे तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा ह्यांच्यामध्ये पानं आहेत का, खोड आहे का, ह्यांना मूळ आहे का? नाही, त्यांना पानं, खोड, मूळ असं काही नाही. पण त्यांना आपण वनस्पती का म्हणतो? कारण की त्यांच्याकडे एक वैशिष्ट्य आहे, त्याचं नाव काय आहे? क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्ट म्हणजे हरितद्रव्य सगळ्या वनस्पतीमध्ये असतं, म्हणून ते आपल्याला कसे दिसतात? हिरवे दिसतात. तसाच गुणधर्म ह्यांच्यामध्ये आहे आणि क्लोरोप्लास्ट असल्यामुळे ते स्वतःचं अन्न काय करतात, स्वतः तयार करतात. अजून एक गुणधर्म काय की हे वनस्पती खाऱ्या पाण्यामध्ये पण आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये पण आहेत. दुसरी गोष्ट त्यांनी अजून काय सांगितलंय की ह्याच्यातले सर्व वनस्पती एक पेशीय नसणार आहेत, काही वनस्पती एक पेशी आहेत, काही वनस्पती बहुपेशी पण आहेत. त्याच्यात तुम्हाला एक उदाहरण काय दिले त्यांनी, स्पायरोगायरा. आता ह्याच्यामध्ये मध्ये एक केंद्रक आहे, जो केंद्रक काय करणार आहे, त्या पेशीवरती पूर्ण नियंत्रण ठेवायचं काम करणार आहे. कळालं? म्हणजे त्या पेशीचे काम व्यवस्थित चालते का नाही हे सगळं बघण्याचं काम कुणाचं आहे, न्यूक्लियसचं, केंद्रकाचं. दुसरी गोष्ट, क्लोरोप्लास्ट काय करणार आहे? त्याला अन्न तयार करण्यास सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने मदत करणार आहे. म्हणून आपण त्यांना अजून एक मुद्दा दिला की त्यांना आपण क्लोरोप्लास्ट ऑटोट्रॉप्स म्हणतो. ऑटोट्रॉप्स म्हणजेच काय, तर स्वयंपोषी, स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे. अजून त्यांच्यामध्ये काय आहे तर सेल वॉल आहे. सेल वॉलचं मदत काय होते त्यांना, तर प्रोटेक्शन किंवा संरक्षण जे करायचे त्या पेशीला, ती कोण करत असते? पेशी भिंत करत असते. तर हे उदाहरण देऊन तुम्हाला त्यांनी थॅलोफायटा ह्याचे गुणधर्म सविस्तर सांगितलेले आहेत आणि ते आपण बघितलेले आहेत. तुम्हाला समजले का सगळ्यांना?
हो.